हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या बुधवार सतरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. girija आणि रुद्राचा अपघात झालाय आणि दोघे चक्क एकमेकांच्या मिठीत पडले. तर गिरिजाच्या हातून तिच्या आईवडिलांचं पिंडदान झालं आणि इतक्या वर्षानंतर पिंडाला कावळा शिवलाय. मग आता girija हीच अंगद आणि देवकीची मुलगी आहे, ही गोष्ट वासंतीला समजेल का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. rudra हा चुकीने गिरिजाचं पूजेचं ताट घेऊन तेथून जाऊ लागतो, प्रसाद घेऊन तेथून जाऊ लागतो. girija त्याला थांबवते आणि म्हणते, तुम्हाला काही कळतं का, तुम्ही माझं पूजेचं ताट का घेऊन चाललात, असं म्हणून ती रुद्रावर चांगलीच फायरिंग करते. परंतु रुद्राला आठवतं, ही तीच मुलगी आहे जिला मी आगीतून वाचवलं होतं, आणि तो तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. girija त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते की मान्य आहे, देवाचं दार आहे, येथे चोरणं वगैरे काही नसतं, पण काही विचारण्याची पद्धत असते की नाही. हा माझा प्रसाद आहे, माझं पूजेचं ताट आहे आणि तुम्ही मला ते न विचारताच घेऊन चाललात, हे एकदम चुकीचं आहे, द्या मला ते परत, असं म्हणून ती खूप चिडते. रुद्राला काही बाही बोलत असते, पण rudra मात्र तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तिचे डोळे, तिचे ओठ, तिचं दिसणं, तिच्या कानातले हे सगळं तो एकटक पाहतच राहतो आणि स्माईल करत राहतो. तेव्हा girija ही त्याला भानावर आणते आणि म्हणते, द्या ते इकडे, काय माझ्याकडे एकटक पाहताय. rudra म्हणतो, गुरुजीच म्हणाले की देवीचं दान आहे, घेऊन टाका, देवीचीच इच्छा. तर girija म्हणते, पण माझी इच्छा नाहीये ना, असं म्हणून ती रुद्राच्या हातातून पूजेचं ताट घेते आणि तेथून जाऊ लागते. पण तिलाच वाईट वाटतं. ती थांबते आणि रुद्राला म्हणते, ठीक आहे, प्रसाद घ्या, हात पुढे करा. rudra विचारतो काय, तर girija म्हणते, तुम्हाला ऐकायला कमी येतं का, हात पुढे करा. तर rudra हा प्रसाद घेण्यासाठी नाही तर चक्क हँडशेक करण्यासाठी हात पुढे करतो. girija म्हणते, हँडशेक करण्यासाठी नाही, प्रसाद घेण्यासाठी हात पुढे करा. आणि ती रुद्राच्या हातात प्रसाद देते आणि म्हणते, हा प्रसाद खा आणि देवी आईला म्हणा मला थोडी अक्कल दे. rudra प्रसाद खातो आणि चक्क girija समोरच हात जोडून म्हणतो, मला थोडी अक्कल दे. girija चिडून म्हणते, माझ्यासमोर नाही, देवीसमोर हात जोडा. आणि ती तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार. तर rudra तिचा हात पकडतो आणि तिला सावरतो. girija खूप चिडते आणि म्हणते, सोडा माझा हात, मी काही पडत नाहीये. तर rudra म्हणतो, मी पडलोय. girija विचारते काय, तर rudra म्हणतो, मी इथून आधी पडलोय ना, म्हणून मला वाटलं की तुम्ही सुद्धा पडणार का. girija म्हणते, काही गरज नाहीये, मुलगी पाहिली की लागले चान्स मारायला, आणि ती तेथून निघून जाते.
rudra हा चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, एवढी भारी मुलगी असेल तर चान्स मारायलाच हवा ना. आणि तो देवी आईजवळ येतो आणि म्हणतो, तू खरंच माझं ऐकलंस, तीही तीच मुलगी आहे आणि तिची माझी भेट झाली, पण मी तर तिला नावच विचारलं नाही. असं म्हणून rudra पुन्हा तिला शोधायला जातो तर girija तेथून निघून गेलेली असते. rudra मात्र तिच्या प्रेमात बुडालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी girija ही आईचा फोटो पुसत असते आणि म्हणते, आई जाऊ दे, मी तुझी मुलगी आहे की नाही हाच प्रश्न मला पडतो. बाबा तर काल म्हणाले तू माझी मुलगी नाहीये, तू कम नशिबी आहे, कम नशिबी. तर बाबा मात्र खूप दुःखी असतो आणि म्हणतो, माफ कर मला, मी दारूच्या नशेत बोललो, मला असं बोलायचं नव्हतं. पण girija मात्र बाबावर खूप चिडलेली असते आणि तिच्याशी एक शब्दही बोलत नाही. मोनू हे सगळं पाहत असतो. girija म्हणते, तुमची दारू तर कधी सुटायचीच नाही, दारूपायी तुम्ही सगळं नुकसान करून घेतलंय. तर बाबा म्हणतात, आजपासून मी दारूच्या एका थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही, तुझी शपथ. तर मोनू चिडून म्हणतो, काही शपथा घेऊ नका, तुम्ही कधीच दारू सोडू शकत नाही. तर बाबा म्हणतो, तू तरी गप्प बस, ती माझ्याशी बोलत नाहीये, तू आगीत तेल ओतू नको. आणि बाबा म्हणतो, ठीक आहे, मी माझी शपथ घेतो, नाहीतर तुझ्या आईची शपथ घेतो. गिरिजाला वाईट वाटतं आणि ती म्हणते, तुमच्या या सवयीपायीच आई आपल्याला सोडून निघून गेली, कंटाळली ती, जिवंतपणे तिला सुख नाही दिलं, आता मेल्यानंतर तिच्या आत्म्याला तरी सुख मिळू द्या, खोट्या शपथा घेऊ नका. girija ही कपाटाची चावी लपवून ठेवते. बाबा हे कपाटातून पैसे चोरतील आणि दारू पितील अशी भीती तिला वाटत असते. ती मोनूला सांगते, अभ्यास नीट कर आणि मार्केटमध्ये पोहोच, तोपर्यंत मी दुसरीकडे जाऊन येते, असं म्हणून ती घराबाहेर पडते. तर मोनू बाबाला सांगतो, तुम्ही तिला बर्थडे विश करायला पाहिजे होतं, आज तिचा वाढदिवस होता. इकडे nageshwarच्या वाड्यावर nageshwar हा देवीची पूजा करतो. पंडित त्याला सांगतो, आज तुमचं पापक्षालन व्हावं, तुम्ही केलेली पापं धुतली जावीत यासाठी आपल्याला पूजा करायची आणि त्यासाठी तुमची अर्धांगिनी, तुमची बायको येथे असायला हवं. nageshwar जोरजोरात त्याच्या बायकोला वासंतीला हाक मारू लागतो, वासंती वासंती. सगळे नोकर तेथे येतात आणि सांगतात की मालकीनबाई घरात नाहीये. तेवढ्यात rudra तेथे येतो आणि म्हणतो, आबासाहेब मी त्यांना बोलून आणतो, आईसाहेब बाहेर गेल्या असतील, मी बाईकवर जातो. तर nageshwar म्हणतो, नक्कीच त्या घाटावर असतील, येथे जिवंत माणसांचं काही देणं घेणं नाही आणि मेलेल्या माणसांचं श्राद्ध घालायला गेलेले असतील. इकडे वासंती ही घाटावर बसून श्राद्ध घालत असते. गुरुजी तिला म्हणतात, आता ज्यांचं श्राद्ध घालायचंय त्यांना आमंत्रण द्या. वासंती ही अंगद महाजन आणि देवकी महाजन यांचं श्राद्ध घालत असते आणि म्हणते, तुम्ही दोघांनीही प्रसाद घेण्यासाठी, श्राद्ध घेण्यासाठी या.
तर त्याच वेळेस girija ही देवी आईच्या मंदिरात आलेली असते. ती म्हणते, आई येथे आल्यावर मला तुझ्या कुशीत आल्यासारखं वाटतं. लहानपणी तू मला येथे घेऊन यायची. जेव्हा मी लिहायला शिकले तेव्हा सर्वात आधी मी तुझंच नाव इथे लिहिलं होतं आई. तेव्हापासून जेव्हा काही मनातलं बोलायचं असतं मी येथेच येते. आई तू मला का सोडून गेलीस? बाबा असं का वागतात? त्यांची दारू का सुटत नाहीये? किती उपाय केले पण त्यांची दारू काही सुटतच नाही. मला काहीतरी सांग. त्याच वेळेस तेथे जोरात हवा चालू लागते. तर वासंती ही अंगद आणि देवकीला म्हणते, तुमच्याबरोबर खूप मोठा अन्याय झालाय, तुमच्या मुलीबरोबर अन्याय झालाय. तो दिवस मला अजूनही आठवतो जेव्हा माझ्या नवऱ्याने तुमचा खून केला होता, तुमचा जीव घेतला होता. पण मला त्यासाठी माफ करा, माझ्या कुटुंबाला त्यासाठी माफ करा. मी तुमच्या मुलीला नक्कीच न्याय मिळवून देईल. इकडे मोनू हा गिरिजाजवळ येतो आणि म्हणतो, आई तुझं ऐकते पण माझं नाही ऐकत. मी आईला किती हाक मारली ना तरी ती मला ओ देत नाही. girija म्हणते, असं काही नाहीये, तिला तुझी खूप काळजी आहे. तर मोनू म्हणतो, तिला काळजी असण्याची गरजच नाहीये ना, तिला माहिती आहे की माझ्या आयडीपेक्षा माझी तायडी माझी जास्त काळजी घेते. गिरिजाला बरं वाटतं. girija म्हणते, तू मार्केटमध्ये जा, मी तोपर्यंत सगुना मावशीचे पैसे देऊन येते. कारण सगुना मावशीचे पैसे नाही दिले ना मग काय होतं तुला माहितीये. इकडे सगुना ही एका माणसाला तिच्या कर्जदाराच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, कर्जाचा हप्ता चुकला म्हणजे तुझ्या तोंडात बसणारच. आता जे कोणी येईल त्याचं सुस्वागतम करायचं आणि मी पैसे नक्कीच वसूल करत राहणार. हा माणूस जो कोणी येईल त्याला सुस्वागतम म्हणत असतो. त्याच वेळेस girija तेथे येते आणि सगुणाला विचारते, मावशी हा कोण आहे? सगुना सांगते, त्याने कर्जाचा हप्ता चुकवला ना म्हणून त्याला शिक्षा दिली. तर दुसरा कर्जाचा हप्ता चुकवणारा माणूस चक्क फुगे फुगवत असतो. हे पाहून गिरिजाला आश्चर्य वाटतं. इकडे rudra हा घाटाकडे येत असतो. त्याच्या बुलेटवर चालत असताना सुद्धा त्याला गिरिजाच आठवत असते आणि तो विचार करतो, rudra साहेब भानावर या, तुम्हाला वेड लागलंय वेड. त्याच वेळेस तेथे girija येते. गिरिजाला पाहून तो खूप खुश होतो आणि girija चक्क त्याचा चष्मा घालते, त्याच्या गाडीवर मागे बसते आणि खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, चला. rudra हा खूप आनंदात गाडी चालवू लागतो. या दोघांची बाईक राईड सुरू असते. पण त्याच वेळेस काही लोक रुद्राला भानावर आणतात आणि म्हणतात, ए भाई रस्त्यात कोठे थांबलाय, हो बाजूला. रुद्राच्या लक्षात येतं की हा आपला सगळा भास होता आणि तो तेथून गाडी पळवतो. तर इकडे सगुना तिच्या नवऱ्याचा गुलाब काकाचा कुर्ता पाहत असते. girija विचारते, हा गुलाब काकाचा कुर्ता आहे ना? तेव्हा सगुना सांगते, हो त्यांचाच कुर्ता आहे.
ते मला सोडून निघून गेले, पण मला माहितीये माझा नवरा हा पळकुटा नाहीये, हे सगळं त्या नाग्याने केलंय. देवकी आणि अंगद महाजन यांच्या खुनाचा आरोप माझ्या नवऱ्यावर लावला, तो येथून पळून गेला, पण एक ना एक दिवस माझा नवरा परत येईल, सिद्ध करून दाखवेल की त्याने खून नाही केला आणि त्या नाग्याची तर नागी मी चांगलीच ठेचणार आहे. इकडे nageshwar खूप चिडलेला असतो. अजून आली नाही वासंती म्हणून तो चिडतो आणि गुरुजीला म्हणतो, तुम्ही गुपचूप पूजा चालू करा, तसंही ती माझ्या काहीही कामाची नाहीये. गुरुजी पूजा सुरू करतात. इकडे girija सगुणाला कर्जाच्या हप्त्याचे पैसे देते, परंतु सगुणा त्यासाठी नकार देते. तुझी आई माझ्या बहिणीसारखी होती, मी तुझ्याकडून पैसे नाही घेणार आणि आज तुझा वाढदिवस आहे ना, तू नक्कीच या पैशातून मजा कर, एन्जॉय कर, मला हप्ता नकोय असं म्हणून ती गिरिजाला पैसे परत करते. गिरिजाला आनंद होतो. girija तिला म्हणते मला घाटाकडे जायचंय, तर सगुणा सुद्धा सांगते मलाही घाटावर जायचंय, तू चल माझ्याबरोबर, आणि या दोघीही तिकडे जायला निघतात. तर वासंती अंगद आणि देवकीला आवाहन करत असते, माझ्या नवऱ्याने तुमच्यावर अन्याय केलाय, खूप मोठं पाप केलंय, तो दिवस मला अजूनही आठवतोय, तुमच्या मुलीवरही अन्याय झाला असं वासंती म्हणत असते. सगुणा आणि girija घाटावर पोहोचतात. girija विचारते, मावशी तू कोणती पूजा करणार आहे? तर सगुणा सांगते, मी श्राद्धाची पूजा घालणार आहे. हे ऐकून गिरिजाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे वासंती सुद्धा घाटावरच असते, ती गिरिजाच्या आईबाबांचं श्राद्ध घालत असते. देवी आई हे सगळं पाहत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की rudra आणि girija या दोघांची धडक होणार आणि हे दोघेही एकमेकांच्या मिठीत खाली पडणार आणि rudra हा गिरिजाला दुखापत होण्यापासून वाचवेल. तर दुसरीकडे वासंती ही अंगद आणि देवकी या दोघांना आवाहन करत असेल, परंतु मागील अनेक वर्षांपासून अंगद आणि देवकी या दोघांच्या पिंडाला कावळा शिवलेला नसतो. पण त्याच वेळेस तेथे girija येईल आणि girija ही प्रसाद ठेवणार, त्यामुळे आपल्या मुलीने प्रसाद ठेवलाय तर अंगद आणि देवकी या दोघांच्या पिंडाला कावळा शिवतो, त्यामुळे वासंतीला खूप आनंद होतो. तर गिरिजाला मात्र प्रश्न पडतो, मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्व.